श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. जर आपल्या घरामध्ये वारंवार या गोष्टी घडत असेल, ही चिन्हे तुम्हाला दिसत असेल तर नक्कीच आपल्या घरावर वाईट संकट हे येणार आहेत. ही चिन्ह जी आहे तर ही वाईट काळ दर्शवतात आणि म्हणूनच आपल्याला आपल्या घरामध्ये मी तुम्हाला जी काही चिन्हे सांगणार आहेत, ज्या काही गोष्टी सांगणार आहेत त्या जर तुम्हाला वारंवार घडून येताना दिसत असेल तर नक्कीच आपल्या घरावर संकट हे येणार आहेत. मग संकट हे कोणतंही येऊ शकतं. तर अशी कोणती चिन्हे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, जीवनात आनंद आणि समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी अनेक गोष्टी आवश्यक असतात ज्या आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. या गोष्टी आपण पाळल्या नाहीत तर चांगली वेळेचे वाईटात कधी रूपांतर होते हे माणसाला कळतसुद्धा नाही. घरामध्ये दिसणारे काही चिन्हे त्या घरामध्ये येणाऱ्या काळाबद्दल सूचित करतात आणि यामुळेच जर आपल्याला ही चिन्हे दिसायला लागली तर आपल्याला लगेचच सावध व्हायचं आहे. यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे आर्थिक तंगी. कोणत्याही विशेष कारणाशिवाय घरामध्ये आर्थिक नुकसान होत असल्यास किंवा काही अडचणींमुळे तुम्हाला पुन्हा पुन्हा कर्ज घ्यावे लागत असेल तर हे चांगले लक्षण नाही. समजून घ्या की याशिवाय अचानक चोरी होणे किंवा मौल्यवान वस्तू हरवणे देखील शुभ मानले जात नाही. यामुळे जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक तंगी असेल तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरे जावा लागणार आहे. यानंतरनं पुढची गोष्ट म्हणजे नकारात्मकता आणि मतभेद. घरातील वारंवार भांडणे आणि ताणतणावाचे वातावरण व्यक्तीसाठी वाईट काळ दर्शवते आणि भविष्यात काही संकट हे येऊ शकते. म्हणून जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, मतभेद होत असेल, कलह होत असेल, कुटुंबामध्ये एकोपा नसेल तर नक्कीच भविष्यामध्ये काहीतरी वाईट संकट हे येणार आहे. आणि हे संकट असं असतं की त्यामधून आपल्याला काहीतरी दुःख, त्रास हा होणार असतो. यानंतरनं पुढची गोष्ट म्हणजे तुळशीचं रोप सुकणं. बऱ्याच वेळा आपण आपल्या घरामध्ये तुळशींची अगदी लहान मुलांप्रमाणे काळजी घेत असतो, परंतु काही कारणाने तुळस ही सुकून जाते. कधीकधी आपल्याला कळतसुद्धा नाही की ही तुळस का सुकली.
अशा वेळी तो आपल्यासाठी एक संकेत असतो. घरातील तुळशीचं रोप अचानक सुकले तर हे आर्थिक संकटाचे संकेत देत असते. येणाऱ्या काळात म्हणजे भविष्यात पैशांच्या संबंधित समस्या ज्या आहेत तर त्या निर्माण होणार आहेत आणि यामुळे तुम्हाला त्रास देखील होऊ शकतो. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे पूजापाठ न करणं. ज्या घरात देवाचे नाव घेतले जात नाही त्या घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह हळूहळू हा वाढत जातो आणि त्यामुळे आयुष्यात केलेले काम हे बिघडू लागते, त्या कामात अडथळे येतात. आणि म्हणून असं मानलं जातं की अशा घरांमध्ये देवी लक्ष्मी कधीच वास करत नाही आणि यामुळेच त्या घरामध्ये सतत अडथळे येत असतात. कोणतेही महत्त्वाचं काम पूर्ण होत नाही, आलेला पैसा हा घरामध्ये स्थिर राहत नाही. यानंतर पुढची गोष्ट आहे म्हणजे काच फुटणे. घरातील काच जर वारंवार तुटत असेल तर हे अशुभ लक्षण मानलं जातं. हे चिन्ह आर्थिक समस्या दर्शवते. असाही समज आहे की घरावर काही मोठे संकट हे येणार होते जे काचेने स्वतःवरती घेतले. तुटलेली काच ही ताबडतोब घराबाहेर फेकून द्यावी. जर ही तुटलेली काच आपल्या घरामध्ये काही काळासाठी ठेवली तर आपल्या घरात नक्कीच संकट हे येत असतं. म्हणून कधीही तुटलेली काच ही घरामध्ये ठेवू नका. जर सतत काच तुटत असेल तर नक्कीच आपल्या घरावर काहीतरी मोठं संकट हे येणार आहे. तर अशा पद्धतीने ही 5 लक्षणं आहेत जी आपल्या घरामध्ये वारंवार घडत असेल तर आपल्या घरावर भयंकर संकट हे येणार आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.